एक छोटंसं पुस्तक संत जनाबाईंवरचं माझ्या घरात सापडलं शोधाशोध करताना आणि त्यांच्याविषयी सांगणं आणि हे खूप मोठं खरं तर शिवधनुष्य आहे, पण त्या गाण्यावेळी सगळे संत मंडळी हे एका जागेवर होते ग. आणि
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. Sant Dnyaneshwaranchi Muktai हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येणार आहे आणि आज आम्ही याचा ट्रेलर पाहिला आणि आता उद्यापासून तुम्ही देखील पाहणार आहात. पण या ट्रेलरमध्ये आम्ही एका अभिनेत्रीला बघून थोडंसं शॉक झालो की अरे ही म्हणजे चित्रपटात कोणती भूमिका साकारणार आहे अशी अश्विनी माझ्यासोबत आहे. अश्विनी, कशी आहेस?
एकदम मस्त, एकदम छान.
आता जे मी बोलली की आम्ही ट्रेलरमध्ये बघून जे शॉक झालो, तर तूच सांग की काय भूमिका साकारते आणि त्या भूमिका तुझ्या किती जवळची आहे ती भूमिका?
संत जनाबाईंची भूमिका मी साकारते आणि अर्थातच अगं जनाबाईंच्या आपण ओव्या ऐकलेल्या आहेत, ती भूमिका आपल्या जवळची असणं स्वाभाविक आहे. मुळातच माझं कुटुंब हे वारकरी संप्रदायातलं असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मला माहीत असल्यामुळे संत आणि वारकरी परंपरा तर ती इतकी जवळची आहे ना, तर या चित्रपटातला एक छोटासा भाग होणं ही सुद्धा माझ्यासाठी फार मोठी गोष्ट होती आणि तुम्ही लवकरच हा चित्रपट बघणार आहात.
नक्कीच, जसं तू म्हणालीस की छोटासा भाग असणं ही जरी तुला खूप जवळची गोष्ट होती. जेव्हा दिग्पाल दादाचा फोन आला आणि कळालं की आपल्याला ही भूमिका विचारण्यात येते, तेव्हा किती ब्लेस वाटलं आणि काय तेव्हा मनात थॉट सुरू होते?
ब्लेस वाटलंच. एकतर बरेच प्रोजेक्ट काही ना काहीतरी कारणामुळे, आई कुठे काय करतेच्या डेट्स आणि माझी आणखी एक फिल्म सुरू होती, त्या कारणामुळे ते होत नव्हतं. आणि जेव्हा जनाबाई, संत जनाबाई तू साकारावंस असं जेव्हा विचारलं तेव्हा अर्थातच असं झालेलं की पहिलं तर मला जमेल का, दुसरं कारण माझ्या जे आई कुठे काय करते एक ओकेच, पण राणूअक्का साहेबांची भूमिका ती थोडी करारी आणि अशा पद्धतीचं असल्यामुळे मी ही शांत आणि सोज्वळ अशी मी करू शकेन का, आणि त्यांना ते दिग्दर्शकाला जेव्हा दिसतं, इमॅजिन होतं की हा कलाकार करू शकतो, तेव्हाच आपण थोडं जिंकलेलो असतो. त्यामुळे मला खूपच छान वाटलं ही व्यक्तिरेखा साकार करताना. आणि एक छोटंसं पुस्तक संत जनाबाईंवरचं माझ्या घरात सापडलं शोधाशोध करताना आणि दिग्पाल सरांना मी त्याचा फोटो पाठवला की याचा अभ्यास करणं अपेक्षित आहे का, तर म्हणाले हो, मी तुला हेच पुस्तक पाठवणार होतो. तर तो इतका छान योगायोग होता की ते पुस्तक माझ्याजवळ येण्याआधी ते माझ्याकडे होतं माझ्या लायब्ररीत. त्यामुळे ही व्यक्तिरेखा करतानाही मज्जा आली. आणि आता तर तू ट्रेलर पाहिलासच, गाणी फिल्ममधली ती तर तुम्हाला इतकी शांत करतात. अवधूत दादाचा आवाज आणि कमाल आहे, म्हणजे तुम्ही प्लीज हा चित्रपट बघा.
म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे की संत जनाबाई म्हणजे विठोबांच्या खूप जवळच्या होत्या. जेव्हा ते सीन शूट करत होते तेव्हा काय फिलिंग्स होत्या तुझ्या, सध्या सुरू काय होत्या?
अरे एक गाणं मी आता सगळंच नाही सांगणार आहे, पण त्या गाण्यावेळी सगळे संत मंडळी हे एका जागेवर होते ग, आणि कळत होतं की अच्छा हे संत, हे संत, हे संत, आणि त्यांच्या प्रत्येकाच्या एंट्रीज तर ते इतकं फील होणार होतं. मी त्या गाण्याची मी खरं तर वाट बघते की मला ते गाणं पाहायचंय. तर शांत करणारं एकतर आहे आणि हा चित्रपट मला असं वाटतं की माझ्या फार जवळचा आहे, कारण संत परंपरा आहे. 2.5 तासाच्या चित्रपटात सगळ्या संतांविषयी किंवा सगळे शेवटी काय की सगळे संत एकमेकांशी कुठे ना कुठेतरी जोडले गेलेलेच आहेत, त्यांच्याविषयी सांगणं आणि हे खूप मोठं खरं तर शिवधनुष्य आहे, जे मला वाटतं की दिग्पाल सरांनी खूप छान पद्धतीने पेललंय.
पण घरी हा वारसा असल्यावर जेव्हा घरच्यांना सांगितलं जातं की मी ही भूमिका साकारते तेव्हा त्यांच्या प्रतिक्रिया काय?
माझ्या मम्मीला तर ते फार आवडतं हे सगळं संत परंपरा, कारण मी मनमंदिरा गजर भक्तीचा झी टॉकीजवर कीर्तन मालिका आहे, त्याचं निवेदन मी करते, त्यामुळे ते तिला जास्त आवडल्यामुळे आणि ते घरात कीर्तन मालिका असल्यामुळे बघितलंच जातं. मी बरेच असे पण प्रेक्षक आहेत जे सांगतात की आमच्या घरी आमची आई आणि आमचे वडील कीर्तन मालिका बघतात, त्यामुळे मम्मीला तर त्याचा फारच आनंद वाटत होता की हे कुठेतरी आपली पुढची पिढी विसरत नाहीये ना, जे वसा वारसा जो काय पुढे आपण देतोय तो यांच्यात आहे, ते करतायत ते पुढे लागून, तर त्यामुळे तिला तो आनंदच आहे.
पण ना हा मुक्ताईंचा प्रवास खूप खडतर होता. जेव्हा हे सीन शूट करत होते सगळ्यात भारावून टाकणारा तुझ्यासाठी सीन कोणता होता आणि जो बघून डोळे पाणावले होते?
नामदेव महाराजांचं गर्वहरण जेव्हा मुक्ताई करतात तो सीन खूप कमालीचा शूट झाला आणि त्यानंतर नामदेव महाराज जे काही मंत्रमुग्ध होऊन नाचलेत, तर मला असं वाटतं की तो माझ्यासाठी फार कमालीचा अनुभव होता.
आता हाच अनुभव आम्ही सुद्धा लवकरच घेणार आहोत. तुला काय सांगायला आवडेल प्रेक्षकांना?
मी प्रेक्षकांना हेच सांगेन की एकतर महाराष्ट्रातच वारकरी परंपरा आहे आणि कुठेतरी आपल्या पुढच्या पिढीला ही परंपरा आत्मसात होणं फार गरजेचं आहे आणि त्यासाठीच हा छोटासा प्रयत्न आहे. त्यामुळेच तुम्ही चित्रपट बघाच, पण तुमच्या लहान मुलांना, आजूबाजूच्या सगळ्यांनाच हा चित्रपट बघायला नक्की घेऊन जा.
नक्कीच येऊन जातील आणि thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा तुला या चित्रपटासाठी.
Thank you, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Its Majja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.